गर्भवती महिलांसाठी जर काही घातक असेल तर तो आहे त्यांच्याकडे असलेला मोबाईल. मुलींनो, मोबाईल हा तुमच्यासाठी फार मोठा घातक ठरू शकतो, कारण सतत तुमच्याबरोबर मोबाईल असेल, सतत त्याच्यावर तुम्ही पाहत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या होणाऱ्या बाळावर होत असतो. याला कारण वैज्ञानिक पण आहे, याला कारण शास्त्रीय पण आहे आणि याला कारण आध्यात्मिक पण आहे. तुम्ही जो मोबाईल वापरत असता तो मोबाईल, त्याचे रेडिएशन तुमच्या शरीरावर पण होत असतात आणि त्या शरीराबरोबर तुमच्या बाळावर पण होत असतात. लक्षात घ्या, तुम्ही एकटे नाही आहात. जे प्रेग्नंट मुली आहेत त्या एकट्या नसतात, तर त्यांच्याबरोबर एक जीव त्यांच्या गर्भामध्ये वाढत असतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आरोग्याची आणि त्याच्याबरोबर इतर काही गोष्टींची सुद्धा फार मोठी काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मोबाईलची इतकी सवय झालेली असते की ना काही वेळेला ज्या जॉब करणाऱ्या मुली आहेत त्या पण 8व्या किंवा 7व्या महिन्यात सुट्टी घेतात आणि मग आता काय करायचं म्हणून मोबाईल बघत असतात. मोबाईलवर सगळं बघतात, मोबाईलवर आरोग्य किंवा मोबाईलवर गर्भसंस्कार हे बघतात. तर असं न करता तुम्ही गर्भसंस्काराची पुस्तकं वाचा. आणि तुम्ही काय करता, त्यानंतर तुमचा मोबाईल तुम्ही बेडरूममध्ये झोपायला गेल्यानंतर पण घेऊन जाता. मग बेडरूममध्ये शुक्र असतो, शुक्र ग्रह पण बिघडतो. मग शुक्र आणि राहू हे दोन्ही ग्रह बिघडल्यामुळे त्याचाही परिणाम तुमच्या गर्भावर होतो.